चावते काय?
नाही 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 नाही, असं काही नाही.
चावत नाही ना? <laughs> मी हात ठेवतो.
पकडा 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 पकडा,
नाही नाही ते तिकडे आहे, ते जे खिडकी आहे ना, नाही चालला ना हा. अरे का पक आली रे आली रे.
शेपटी पकडा तुम्ही, पकडली.
<laughs> ओढू काय?
हा ओढा ना ओढा ना, नाही जाऊ.
चावते काय? <laughs>
दादा घरात सोडू नका.
नाही नाही सोडत नाही सोडत नाही सोडत नाही. <laughs> तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये.
हा पकडा त्याला मोबाईल.
तर आम्ही आलो आज Judge क्वार्टरमध्ये आहे ना, Judge क्वार्टरमध्ये आपला कांतानगरपाशी. तर इथे नाही का
बरोबर.
इथे घोरपड निघाली आहे कुठेतरी. मिलिंद त्याला कॉल लावूनच राहिला आहे, कॉल उचलून नाही राहिले. तर बघू आता कुठे निघाली काय निघाली, तर बघू. कॉल पण नाही उचलत आहे, एवढ्यातच कुठेतरी आहे.
बहीण कॉल केला का? बहीण
फोन नाही उचलून आले आणि
लेडीज लेडीज
तर पाहू ना आपण. चला मित्रांनो दाखवतोच तुम्हाला, कॉल उचलला तर घरात आहे म्हणते नंतर.
साईडला पाया.
तर मित्रांनो आम्ही वापस घरी गेलो होतो, तर आता डबल कॉल आला आहे की अंदर आहे म्हणून. चला मित्रांनो इकडे आहे, वरती दुसऱ्या मजल्यावर आहे म्हणते.
एकाने खालीच राहा.
हा
खाली जर पडली तर
खाली पडले, चल.
कुठं इथून दिसते का वरतून?
खिडकीत बसलेली हो.
अरे मग पळाल ना ते,
पाहू द्या पहिले मला, पाहू द्या पहिले, दाखवून द्या पहिले. कुठे घर कुठे? कोणत्या साईडला? आली का? दाखवले नाही.
कुठे गेला?
कोणतं घर आहे
तिकडे तिकडे एक मिनिट मी लाईट लावून देतो तुम्हाला.
पण ती घरात यायची नाही ना?
कुठे?
घरात नाही ना यायची.
घरात जावा.
हे काय पुढे बसली ना.
गेली का खर्च?
गेली ते एक आहे.
गेली का?
अरे हे शिफ्ट हळू घे हळू घे तो
एक सेकंड.
ए कपडे बाजूला.
अरे तू इकडे आ, घाबरते.
इकडे आली, अंदर आली अंदर आली. अरे ते
पाहू राहिली ते, थांबा थांबा,
ए आलो इकडे बघा.
पाहू राहिली.
जाऊ दे जाऊ दे तिला अंदर, पळता नाही येत मग तिला.
त्या खिडकी खिडकी लागली ना तिकडून गौरदा.
अरे खिडकी लागली आणि फुटलेली आहे. हे इथून रस्ता फक्त तिला पळाले, आणि दोन रस्ते आहे, एक हा रस्ता आहे आणि एक हा रस्ता आहे.
दोन रस्ते दिले. हा इकडून इकडून अडून देऊ आपण इथे. इकडूनच पाहिजे. आता टाकलं ना मला
अरे इकडे ये तू.
दोनच रस्ते नाही, तिकडून निघून जाईन ते.
तिकडून जागा नाही आहे, हे वरता आहे.
नाही खिडकी आहे ना.
ते हात चालला का पण
नाही ना,
आर्या तुला कळतंय का?
बघू शकता. हात रे हात गेला पाहिजे, मग तोच रस्ता आहे.
ती खिडकी
शेपटी पाहिजे
एक काम करावं लागते,
काय पाहिजे तुम्हाला?
एखादी. काही काळी वाळी आहे का छोटीशी?
वहिनी एखादा असं ताटी बिटी आहे का काय?
ते तिकडे सरकली इकडून इकडून खिडकी निघत नाही ना पुरे.
अबे पहिले समोर सरकणी पहिले जागा आहे काय? नाही इकडून नाही, वरता आहे वरता आहे.
इकडून पळून जाईल ना मग हे.
अंदर येईन घरात ते, येऊ दे ना मग घरात.
फक्त पकडा म्हणजे.
नाही पकडल्या जाईन ते.
हा हा.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. अंदर येऊन आली अंदर येऊन आली, येऊ दे येऊ दे. मागं चालली, मागचा रस्ता बंद आहे तिचा.
म्हणजे अंदर चालली जाईल मग ते पुरे.
अंदर चालते, बाहेर नाही गेली पाहिजे ना.
आणि
मी खोलू का दरवाजा?
पकडा राहिला ना.
अरे दादा आत येईल, दुसरं काय नाही.
थांब मी खोलतो. नाही अंदर चालून जाईल.
अंदर चालून कुठं घुसली म्हणजे.
<laughs> नाही ते तर पकडून घेऊ अंदर, पण बाहेर गेल्यानंतर पकडता नाही ना.
नाही नाही, लक्ष ठेवता येईल ना आपल्याला कुठं जाते कळायला बरोबर. ते पकडतायत बरोबर.
लय मशक तोंड चावते का ते? अबे गॅप आहे, थांब थांब.
कुठे?
हां हां वरती येऊन आली. चावते काय?
नाही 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 चावत गिवत नाही, असं काही नाही.
चावत नाही ना? <laughs> मी हात ठेवतो.
डायरेक्टच हात टाकायचा दिले
मी हे इथं गेली नाही पाहिजे म्हणून इथं हात ठेवला मी. भले याच्या अडचणीत आहे ते. हां हां जमलं. पकडू काय शेपटी?
तुला.
शेपटीच पकडा दादा तोंडांनी, त्यांना माहित असतं.
गेली का आता?
हा तर इथं नाही होऊन राहिला. आला रे मिलिंद, येते येते. तू हाट मी तिकडून लागून तिकडून हात टाकतो तू पकड.
पकडा ना. नाही, तुम्ही शेपटीचं शेपटीवर फक्त दाबून ठेवा.
नाही चालला ना हात, नाही चालला ना.
थांबा, खिडकी उघडतो इकडं. थांबा, एक सेकंड एक सेकंड एक सेकंड, अर्थ
हां हा मागं चालला माझा हात. हे जाऊ दे.
ती दोन काचेच्या मध्ये अडकली का?
पकडा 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 पकडा.
नाही नाही ते तिकडे आहे, ते जी खिडकी आहे ना. नाही चालला ना हा. अरे का पकड आली रे आली रे.
शेपटी पकडा तुम्ही, पकडली.
<laughs> ओढू काय?
हा, ओढा ना ओढा ना.
चावते काय?
नाही जाऊ.
<laughs> इकडून अय आली, पकड पकड पकड. पकडली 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 पकडले. मजबूत आहे, पाहिजे तुटन. पकडली.
दादा घरात सोडू नका फक्त.
नाही नाही सोडत नाही सोडत नाही सोडत नाही. <laughs> तर मित्रांनो आपण घोरपड पकडली आहे. येईल काही पाहिजे का डब्बा बिब्बा?
हा डब्बा घेऊन या.
काकू अरे हा डब्बा आहे ना, थांब थांब
या ना बाहेर, या ना बाहेर, बाहेर घेऊन जा.
एक मिनिट. टाकता का?
आपण बाहेर घेऊन चालू आहे का?
आता बाहेरच घेऊन. एक मिनिट मिले झाली ते शांत आता.
इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, इकडे.
पाहिजे तुटन शेपटी वर अजून खाली पकड जराशी, पळून जाईन ते.
लय पक्की घोरपड लय पक्की असते.
हा दादा दोन मिनिटं आम्हाला फोटो काढायचा. ए, या ना बाहेर, ते बघा ती पकडली.
हा खोका घेतला चालते ना?
हा हा हा, त्याच्यात बसेल का ती दादा?
नाही जाते जाते.
वहिनी या.
मिलिंद असा करतो.
काय वावर असते.
हम्म, जमलं.
भरपूर आहे वाटतं पिल्ली हो त्याची.
पिल्लू आहे ते, आहे ना काय?
हम्म, छोटासा.
<laughs> हात लागला पकडला तिले, पण नाही का जरासा भेव लागला म्हणून सोडून दिलं ते.
एवढं पुढं काय आहे ग तुझं? हो, ह्याची पिल्ली भरपूर दिसतात. हो हो, पिल्ल आहेत ना माग, ते घरच केले ना वहिनी.
मित्रांनो हे इकडे होतो वरती,
त्याला काय करावं, काय करावं लागेल हो दादा त्याला?
काही नाही सोडून द्या याला. काय इथं नाही आले पाहिजे.
काही नाही करत, सोडून द्यायचं जंगलात.
आता जंगलचा एरिया आता येणार काय, येतच राहते.
आता इकडे लय जंगल आहे ना, त्याच्या येत राहते बाहेर.
हे पूर्ण जंगल आहे ना आजूबाजूला,
हो भैया, इथं नका सोडू.
काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे.
हे तर काही त्रास नाही आहे तसा, काही करत नाही.
त्रास नाही हो, पण हे भीती वाटते.
हो, इथं सोडू नका, कारण तिने घर केलंय माझ्या तिकडून.
घर केले बाहेर खिडकीच्या ते.
हा, तिकडं त्या घरात राहिलंय.
तिला लांब सोडता, कुठे सोडता
आम्ही तिकडे जात असतो, तिकडे राजूरात तिकडे जंगलात जात असतो आम्ही.
तिकडे जंगलात नेणार, इथं थोडी सोडणार आहे. मला वाटलं ते इथं थोडी सोडणार आहे, इथं तिकडे जंगलात सोडणार आहे, आता सोडणार आहे.
किती पैसे द्यायचे सुप्रे?
दादा? किती
कायच्यात कायच्यात आहे? काय कायच्यात भरवेल?
याच्यात येईन काय पळण काय हे दिस
हा, पळून जाईन त्याच्याजवळ म्हणून
तुम्हाला काय पाहिजे? पिशवी पाहिजे
असं प्लॅस्टिक प्लॅस्टिकची बॉटल चालते.
प्लॅस्टिकचा डब्बा,
बॉटल का?
हां मोठी जराशी बॉटल म्हणजे हे आपली भरणी नाही राहत का प्लॅस्टिकची?
पिशवी नाही चालणार का? पिशवीला होल करून वगैरे का नाही?
पडल पळ
पिशवी नाही.
नाही, गोण्याची देते ना, गोण्याची.
हा हा आहे का? हा, पोत पोत चालतंय ना?
काही करत नाही एवढे, शांत आहे.
पोतं चालते का रे? झाली शांत राहू दे, हल्लू नको आता ते.
पॉयझनन्स आहे, पिन पॉयझनन्स आहे. चावते हे, चावते हे.
चावते काय म्हणतो सगळं. मित्रांनो आपण घोरपड पकडली आहे, रेस्क्यू केली. बघू शकता याच्यात ह्या पोत्यात भरली काही होतं नाही आमच्याजवळ अवेलेबल तर टाकायला, तर म्हणून. आणि आम्ही आता याला सोडायला पण चाललो, रिलीज करायला चाललो. बघतो आम्ही आता कोणत्या जंगलात आहे तर दूर सोडून देतो. तर चला मित्रांनो, आता रिलीज करतानाच व्हिडिओ टाकू. चल मिलिंद. मित्रांनो आम्ही घोरपड रिलीज केलेली आहे इकडे आतमध्ये. काही कारणास्तव हे झालं, मोबाईल त्रास देऊन राहिला, आता शूट घेतला होता तो काही कारणास्तव आला नाही. तर मित्रांनो घोरपड ही बिनविषारी आहे, छोटासाच होता, तर आम्ही तो रिलीज केला आतमध्ये तिकडे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजून कोणता कॉल आला तर आम्ही तुम्हाला दाखवतो. चला.